2-3 दिवसांपूर्वी एक बातमी आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणेनं स्वतःला संपवल्याची. राजेंद्र हगवणे हे मुळशी तालुक्याच्या राजकारणातलं मोठं प्रस्थ, त्यामुळं ही घटना उघडकीस आल्यावरती त्याची बरीच चर्चा झाली. वैष्णवीनं एवढं टोकाचं पाऊल का उचललं, यामागचं कारण काय, असे अनेक प्रश्न यानंतर विचारले गेले. पण नंतर तिच्या सासरच्यांकडून हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला. याबाबत त्यांनी पोलिसांमध्ये तक्रारही दाखल केली. पोलिसांनी वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंद अशा तिघांनाही अटक केली आहे. वैष्णवीच्या लग्नामध्ये हुंडा म्हणून 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी देण्यात आली होती. पण तरीही तिचा छळ का झाला असा प्रश्न आता विचारला जातोय. त्यात आता वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्येही अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आले आहेत. तसंच अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे हे आता फरार असल्यामुळं या प्रकरणाला राजकीय वळणही मिळाल्याचं बघायला मिळतंय. वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नक्की आहे काय, वैष्णवीच्या घरच्यांकडून तिच्या सासरच्यांवरती नक्की काय आरोप केले गेलेत, राष्ट्रीय महिला आयोगाची या संपूर्ण प्रकरणात नक्की भूमिका काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Rajendra Hagawane हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, ते अजित पवार गटाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. वैष्णवी हगवणे ही त्यांची सून. मुळशी तालुक्यातलं भुकुम हे वैष्णवीचं सासर. 16 मेला दुपारी 4:30च्या दरम्यान वैष्णवी तिच्या सासरी बेडरूममध्ये बसली होती. वैष्णवीनं रूमचा दरवाजा आतून लावला होता. काही वेळानं जेव्हा तिचा नवरा शशांकनं दरवाजा वाजवला तेव्हा वैष्णवीनं दरवाजा उघडला नाही. शशांकनं पुन्हा एकदा दरवाजा वाजवला, पण तरी वैष्णवीनं काहीच प्रतिसाद दिला नाही. वैष्णवी दरवाजा उघडत नाही हे बघून शेवटी शशांकनं दरवाजा तोडला आणि तो रूममध्ये गेला. तेव्हा शशांकला जे दिसलं ते धक्कादायक होतं. वैष्णवीनं स्वतःला संपवलं होतं. तिला लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिचा मृत्यू झाला होता. ही घटना घडली 16 मेच्या दुपारी. त्यानंतर वैष्णवीनं एवढं टोकाचं पाऊल का उचललं या गोष्टीची बरी चर्चा झाली. पण यानंतर वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी बावधन पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून त्यांनी वैष्णवीच्या सासरच्या लोकांवरती अनेक धक्कादायक आरोप केले. वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैष्णवी आणि शशांक यांचा विवाह 28 एप्रिल 2023ला सुसगाव इथं झाला होता. हगवणे कुटुंबाची मोठी राजकीय पार्श्वभूमी, तर कसपटे कुटुंब सुद्धा पुण्याच्या बावधनमधील मोठं प्रस्थ. मोठ्या थाटामध्ये शशांक आणि वैष्णवीचं लग्न पार पडलं. वैष्णवीच्या घरच्यांनी लग्नामध्ये 51 तोळे सोनं, चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी देण्याचं मान्य केलं होतं. याशिवाय सनीज वर्ल्ड या ठिकाणी आलिशान लग्नही लावून देण्याची बोली यावेळी करण्यात आली होती.
एकतर वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह झाला होता, तरीही तिच्या घरच्यांकडून तिच्या सासरच्यांना भरभरून देण्यात आलं. पण तरीही सासरच्यांकडून वैष्णवीचा छळ होत असल्याचा आरोप तिच्या घरच्यांनी केला आहे. लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिचा छळ व्हायला लागला. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ केला जात होता. वैष्णवीचा पती shashank hagawane, सासू लता हगवणे, सासरे Rajendra Hagawane, नणंद करिश्मा हगवणे आणि दीर हे सगळे तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. वैष्णवीला क्रूर वागणूक देत होते. त्यामुळं हे सगळे तिच्या मृत्यूस कारणीभूत आहेत असं वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलंय. हगवणे कुटुंबियांकडून किरकोळ कारणांवरून वैष्णवीचा सतत छळ सुरू होता. ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवी गर्भवती होती. त्यावेळी शशांकनं वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय घेत तिच्या पोटातलं मूल माझं नाही असं म्हणत तिला मारहाण केली आणि घरातूनही हकलून दिलं होतं. लग्नाच्या 6 महिन्यानंतरच नोव्हेंबर 2023 मध्ये वैष्णवीनं विष घेऊन स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. पण तिला वेळेवरती हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि ती बचावली. तेव्हा वैष्णवीवरती औंधमधल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. पण तिच्या सासरच्या मंडळींपैकी कुणीही तिला भेटण्यासाठी आलं नाही. त्यातून बरी झाल्यानंतर वैष्णवी पुन्हा एकदा सासरी गेली. पण तरीही वैष्णवीचा छळ काही थांबला नाही असं तिच्या घरच्यांचं म्हणणं आहे. हगवणे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली होती, तरीही शशांकनं जमीन खरेदी करण्यासाठी वैष्णवीच्या वडिलांकडे 2 कोटी रुपये मागितले. त्या पैशांसाठी तो वैष्णवीच्या मागे लागला होता. पैसे न मिळाल्यानं तो वैष्णवीला सतत धमक्या द्यायचा. तिला त्रास देऊन वडिलांकडून पैसे घेऊन येण्याची मागणी करायचा. तर मार्च 2025 मध्ये वैष्णवीच्या सासू आणि नणंदेनं सुद्धा वैष्णवीला मारहाण केली होती आणि तिला माहेरी सोडलं होतं. वैष्णवीनं स्वतःला संपवण्याआधी याच 2 कोटी रुपयांवरून वाद झाला होता आणि तिला मारहाण करण्यात आली होती अशी तिच्या वडिलांची तक्रार आहे. वैष्णवीच्या वडिलांच्या याच तक्रारीवरून सध्या या प्रकरणामध्ये हुंडाबळीच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता, नणंद करिश्मा या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. तिघांनाही 21 मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश कोर्टानं दिले आहेत. पण वैष्णवीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तिचा सासरा Rajendra Hagawane आणि दीर सुशील हगवणे हे दोघेही फरार आहेत. पोलिसांकडून या दोघांचाही शोध सुरू आहे. वैष्णवीनं स्वतःला संपवल्यानंतर तिचा मृतदेह पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला होता. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर HS Tatiya यांनी सादर केलेल्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये वैष्णवीचा मृत्यू हा गळा आवळल्यामुळे झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसंच तिच्या शरीरावरती अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा सुद्धा आढळून आल्या आहेत. वैष्णवीची हत्या झाल्याची शक्यता पोस्टमॉर्टम अहवालातून व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळं याचा गांभीर्यानं तपास करावा असे निर्देश तपास अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं म्हटलं जातंय. या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात घेता याची दखल आता राष्ट्रीय महिला आयोगानेही घेतली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी मुंबई पोलीस महासंचालकांना पत्र लिहित या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
आता Rajendra Hagawane हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत. त्यांच्याच घरात हे सगळं प्रकरण घडल्यामुळं आणि ते स्वतः फरार असल्यामुळं राजकीय आरोप प्रत्यारोपही आता सुरू झाले आहेत. शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावरती टीका केली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षांना वेळ मिळाला तर या प्रकरणाचा तपास करून स्वपक्षीयांवरती कारवाई करणार का, असा सवाल रोहिणी खडसेंनी केला आहे. तर Rajendra Hagawane यांच्यावरती अजित पवार गटाकडून काही कारवाई केली जाणार का, याबद्दलही आता प्रश्न विचारले जात आहेत. आता वैष्णवीच्या मृत्यूचं नेमकं कारण काय? तिनं खरंच स्वतःला संपवलं की तिची हत्या करण्यात आली, याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून व्यक्त करण्यात आलेल्या संशयामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळणार का, हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.